जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. अशा पद्धतीच्या कैऱ्या घ्यायच्या आहेत, कोणत्याही कैऱ्या घेतल्या तरी चालेल, आंबट गोड. आणि याला छान स्वच्छ धुवून आपण याला कोरडं करायचं आहे कॉटनच्या कपड्याने. अशा पद्धतीने आपण कोरडं केलेलं आहे. तर अशा कैऱ्यांच्या मी अनेक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवरती मुरंबा केलेला आहे, मोदक केलेले आहेत आणि पुरी केलेली आहे, अनेक रेसिपी केलेले आहेत, चटणी ज्यूस वगैरे केलेला आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता. तर अशा पद्धतीने मी कैरीचे तुकडे करून घेतलेले आहे. यामध्ये हळद टाकून थोडंसं लाल तिखट टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकायचे, काळं मीठ टाकलं तरी पण छान. आणि यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून आपल्याला हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे मिश्रण. तर हे हलवल्यानंतर ना आपल्याला जेवणामध्ये खाण्यासाठी खूप चटकेदार असणार आहे. तर ह्याला तेल टाकून असं हलवून घेतलेलं आहे आणि अशी चटपटीत कैरी झालेली आहे आपली. तर रेसिपी आवडली असली तर लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि अशा पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. Thank you.